नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर नवरात्री सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. तर आजचा कलर आहे निळा. तर मी नवीन छान असे कानातले घेतले ज्या त्या साडीवर मॅचिंग आहेत, जास्त महाग पण नाहीत. तर त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर बघूया नवीन कानातले कसे आहेत. तर बघा इथं पहिल्या दिवसाचा पांढरा कलर आहे बघा. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा लाल कलर
लाल कलर, आणि तिसऱ्या दिवशीचा आहे निळा. आजचा म्हणजे निळा.
निळा, तिसऱ्या दिवशीचा निळा, चौथ्या दिवशीचा
आणि उद्या कलर आहे पिवळा, पिवळा, पाचव्या दिवशीचा हिरवा,
पिवळा, पाचव्या दिवशीचा हिरवा, सहावा राखाडी, सातवा
ऑरेंज
ऑरेंज, आठवा पिकॉक
आणि आठवा मोरपंखी, परत ना पिंक, लास्टचा पिंक असतो.
आणि नववा पिंक, तर असं बघा 9 कलर आहेत. तर 9 साड्यांवरती 9 कलरची कानात इयरिंग्स बघा किती छान आहे. तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर बघा त्याच्यासोबत हे आहे
त्याच्यावरती घालायचं आहे.
आणि हे.
आणि ती मागचा स्क्रू आहे, आधी स्क्रू घ्यायचा आणि पांढरा कलर आहे ते त्याच्यात घालायचं आणि मग पाठीमागचं लावायचं त्याला, म्हणजे सुंदर दिसतं.
तर बघा आपण हे असं घेऊन हे घ्यायचं,
बघा छान असं,
दुसऱ्या हातात दाखव श्रेया.
हे बघा असं दिसतं,
तर बघा अशा टाईपमध्ये
असं आहे.
हात दाखव सरळ हात.
हे बघा,
बघा किती छान दिसत आहे.
बघा ही दोन, पहिला कलर आहे पांढरा आणि दुसरा कलर ही बदलू शकतो आपण.
किंवा
मागं ते असं असतंय, डिझाईन आहे.
ते बी घाल किंवा असं पण घालू शकता.
हे बघा दोन्हीत कुठलं छान दिसतंय सांगा आता कमेंटमध्ये.
आणि त्यानंतर हे पण घालू शकता खाली.
खाली आहे साखळी, हे बघा मोठी अशी साखळी आहे, छान आहे.
तर हा आहे दुसरा कलर. तर तुम्ही असं पण घालू शकता किंवा असं पण घालू शकता बघा.
आता तिसरा अशी साखळी आहे, तुम्हाला मी नंतर ना घालून दाखवते. बघा ही अशी साखळी आहे आणि खालची डिझाईन तुम्हाला दाखवते.
बघा किती सुंदर दिसत आहे.
बघा खालची डिझाईन अशी आहे. बघा छान आहे लाल पण. आता नेक्स्ट दुसरा कलर येत आहे निळा, म्हणजे निळा आजचा कलर आहे निळा. बघा कशी ग्लॅर मारतात, मस्त चमकतात लाईट आहेत.
त्यानंतर निळा कलर हात हात दाखव.
आणि आता आहे दुसरा निळा. बघा की निळा तर खूप चमकतोय. हे बघा कसं चमकतंय बघा. हे असं पण घालू शकता आणि साखळी पण खाली घालू शकता. ज्यांना साखळी नाही आवडत त्यांनी असं पण घाला.
त्यानंतर पिवळा कलर, त्यानंतरचा कलर निळा,
त्यानंतरचा आहे हिरवा,
हिरवा,
त्यानंतरचा आहे हिरवा.
असं सगळं मिळून सगळं.
हिरवा पण खूप ग्लॅर मारतोय, समधी कानातली ग्लॅर मारतात बघा. आता हिथं आहे लाल, हिथं आहे निळा आणि हिथं उद्या आहे पिवळा. आणि हिथं बघा
तर अशा प्रकारे रोजच्या साडीवरती वेगवेगळे खडे घालून आपण साडीवरती मॅचिंग करू शकतो.
साखळी बघा समजा आहे.
तर बघा असं पण सिंपलमध्ये तुम्ही घालू शकता, छान दिसत. तर बघा किती सुंदर दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे स्टोन आहेत, 9 साड्यांचे 9 कलर आहेत, ज्या त्या हेअरिंगवरती मॅचिंग करू शकता तुम्ही.
नवरात्रीच्या 9 कलरच्या बांगड्या आहेत,
बघा नवरात्री सणासाठी 9 कलरच्या ज्या त्या साडीवरती मॅचिंग बांगड्या ऑनलाईन मागवलेत. बघा खूप सुंदर आहेत,
काचेच्या आहेत आणि वरने वेल्वेट आहेत.
ज्या त्या कलरच्या आहेत. तर आज पहिला
पहिला आहे पांढरा,
पहिला आहे पांढरा, लाल,
पांढरा, नंतर लाल, नंतर
लाल तिथं आहे,
नंतर
निळा,
नंतर निळा हिथं आहे आणि पिवळा हिथं आहे.
निळा.
तर सर्व साड्यावरती कलर आहेत.
आणि
आजच्या दिवशीचा निळा कलर आहे, मस्त दिसत आहे.
नऊ नवरात्रीचे 9 बँगल्स, असे 9 कलर आहेत. परत नाही बघा गळ्यात, परत नाही बघा 9 नवरात्रीचे 9 कानातलं कलर, असं छान सुंदर दिसतं. आणि असं घातल्यावर बी लय सुंदर दिसतं. तुम्ही कोणता बी डिझाईन घालू शकता. तर हे बघा घंटण आहे, तर बघा किती सुंदर दिसत आहे, पण हे सोन्याचं नाही, डुप्लिकेट आहे. तर बघा किती छान असं सुंदर दिसतंय. तुम्हाला बी आवडलं असलं तर कमेंट करून सांगा नक्की. लाईक, सबस्क्राईब, शेअर, पूर्ण व्हिडिओ बघून सांगा. कोणी नवीन असलं तर कमेंट, लाईक, सबस्क्राईब करून सांगा.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मी आज तुम्हाला अहमदाबादमधील गरबा दाखवणार आहे, चला तर बघूया. नवरात्रीचा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. सगळ्यांनी एन्जॉय करा आणि आनंदी राहा.